मराठा आणि कुणबी एकच आहेत की वेगळे, हा मुद्दा आता गल्ली ते दिल्लीपर्यंत गाजला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्यकाल, संत तुकोबा, महात्मा फुलेंचं लेखन, सगळीकडे कुणबी शेतकरी योद्धा ही ओळख एकत्र दिसते. सरकार आता असा जीआर काढायच्या तयारीत आहे की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, कारण कुणबी समाजाला आधीपासून ओबीसी आरक्षण आहे आणि मराठा आंदोलनातली मागणी आहे आम्हालाही तेच हक्क द्या. पण काही अभ्यासक असंही सांगतात की कुणबी म्हणजे प्रत्यक्ष शेती करणारा वर्ग आणि मराठा म्हणजे जमीनदारी आणि लढवय्या वर्ग. त्यामुळे दोन्हीत भेद आहेत. म्हणजे निष्कर्ष काय? मराठा आणि कुणबी वेगळे की एकच, याचं स्पष्ट उत्तर देणं सध्या तरी कठीण. इतिहासाकडे पाहिलं तर ब्रिटिश अधिकारी रॉबर्ट रसेल यांनी म्हटलंय की मराठा हा कुणबी समाजातूनच उदयाला आला. म्हणजे शेतकरी कुणबी शांततेच्या काळात शेती करत आणि युद्धाच्या काळात तलवार उचलत. पण एक गोष्ट नक्की, या समाजाचं नातं शेती, शौर्य आणि महाराष्ट्राच्या इतिहासाशी घट्ट जोडलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, 96 कुळी आणि कुणबी खरंच एकच आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याबाबत जर तुम्हाला काही अधिक माहिती असेल तर ती आमच्याशी नक्की शेअर करा आणि Jabari Khabariला सबस्क्राईब करा.